चला लवकरात लवकर जॉईन व्हा. चला लवकर कमेंट करा, बोला. लवकरात लवकर कोणतरी आलं पाहिजे, एक जण तरी लवकरात लवकर. चला लवकर कमेंट करा, बोला. कुठून आहात? ए रे बा साई बाबा, ए रे बा साई बाबा, तू ही रे बा साई बाबा, रे बा साई बाबा, रे बा साई बाबा. चला लवकर, 5 जणांची वॉचिंग आहे. लवकरात लवकर कमेंट करा, बोला. लवकरात लवकर बोला, कमेंट करा. चला. नमस्कार किरण दादा, जय शिवराय. आपलं माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. कसे आहात? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? 2 मिनिटं थोडस. झोपले का काय? हो, आता ऊन लागतंय भरपूर, त्याच्यामुळं गॅरेजवरती झोपलेलो आहे. उन्हाचं मस्त गाडी खाली बसलोय. लाईक डन, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
काम नव्हतं आज काय, म्हणलं चला गार सावलीला बसावं. ऊन मस्त आहे का? हो, ऊन आहे मस्त. ऊन खूप पडलंय. गोड आहे गोड. तुमच्याकडं नाही का ऊन? काही पाठवून देऊ का इकून? 44 जण येतं, लवकरात लवकर डन करा लाईक, कमेंट करा, बोला. जेवण झालं माझं, तुमचं झालं का? काय खाल्लं किरण दादा? आज हॉटेलवरती जेवलो. मिक्स व्हेज खाल्ले आज. आमच्याकडे लय लय भारी आहे ऊन. हो का? बर. वा वा, मग तर मजाच हो. मजा कशाची. चला कमेंट करा. 61 जण आहेत वरती, कमेंट करा, बोला. उठूनच बसतो आता. अय्यो, कमेंट करा कोण कोण आहे. वैशाली ताई साहेब आल्या नाही का? नाही, वैशाली ताई साहेब नाही आल्या. मी लाईव्हच आज घेतली ना, त्यांना काय माहिती. येतील आल्या तर. 57 जण येत, कुणी लाईक पण डन करेना. बोला, कमेंट करा. चला, 49 जण आहेत, कमेंट करा, बोला, कुठून बोलताय? कमेंट केल्याच्या नंतरच कळणार आहे तुम्ही कुठून बोलत आहात किंवा बघत आहात. एक तरी नवीन कमेंट येऊ द्या.
मोनो झाले आहे आपले दादा. छान, कॉंग्रॅच्युलेशन. पुढील वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप आणि शुभेच्छा. असंच काम करत राहा. पुढे जाऊन यशस्वी होण्यास आपणास शुभेच्छा. आपलं पेमेंट देखील लवकर यावा आणि तुम्ही आम्हाला पार्टी देखील द्यावा अशी विनंती करतो. अहो तुमचं हो, तुमचं हो दादा, आमचं काय? माझं मोनच आहे दादा. माझं कुठं पेमेंट? माझं मोनो किती दिवस झालं झालेलं? एक वर्ष झालं माझं मोनो झालेलं. माझं मोनो झालेलं एक वर्ष झालं, आज थोडं झालेलं आहे. 22 जण आहेत, कमेंट करा, बोला. किरण दादाचं चॅनल मोनो झालेलं आहे, त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा आणि आशीर्वाद देखील. असंच त्यांनी काम करत राहावं आणि यश देखील त्यांना मिळावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पेमेंट किती जमा केले? पेमेंट कशाचं असतं? माझे टोटल तीन पेमेंट झालेले आहेत, फक्त आणि फक्त, जास्त नाही. हो, नक्की या. चला बाय. चला कमेंट करा बाकीचे. चला येणारे कमेंट करा, बोला पटपटा. 22 जण येतं वरती, पण एक पण कमेंट करा ना. Thanks. तुम्ही पण तुमची काळजी घ्या. शुभ दिवस. Good afternoon.
चला कमेंट करा, बाकीचे पण कमेंट करा. बोला, बोलणं हे लवकरात लवकर असायला हवं. बोला, कमेंट करा. चला 19 जण तोर वॉचिंगला, कमेंट करा, बोला. कुणी आहे का कमेंट करणार? चला, कुठून आहात, काय आहात? ओळख अशाने होत नसते, कमेंट करणं गरजेचं असतं. करा लवकर कमेंट. समाधान ढाकणे आला का तू? का रे दादा? समाधान ढाकणे साहेब आलेले आहे. धन्यवाद. लाईक डन करा सर. वाही बोलू नको दादा, वाही कमेंट करू नको. वेड्या, पागल आहे का तू? काय करतो? जेवण झालंय का? हो हो का? बर, माझं झालं दादा. काय चाललंय गावाक? मजात आहे ना गाव? कशी झाली रंगपंचमी मग? जबरदस्त झाली का कशी झाली दादा? चला लवकरात लवकर चला, कमेंट करा, कमेंट करा, बोला लवकर, बोला लवकर, कमेंट करा हो, बोला हो. चला सगळ्यांना बाय, गुड बाय. चला येतो मी, येतो. गावात मी जातो, तुझ्या घर मी तुला पहिला.
सचिन ढाकणे. अरे वा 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 वा, चक्क सचिन ढाकणे साहेब आलेले आहेत. आपलं मनापासून स्वागत सचिन ढाकणे सर. कुठे आहेत तुम्ही? समाधान ढाकणे सर आताच येऊन गेलेले आहेत आणि आता सचिन ढाकणे सर.
हवा चेक केली नाही का?
केली ना.
बरोबर आहे का? दबत आहे म्हणून म्हणलं.
नाही नाही.
ते काय आहे?
थोडा फरक पडणारच आता रेडियल आणि साध्यात.
हा?
थोडा फरक तर पडणारच आहे रेडियल आणि साध्यात.
दोन्ही रिडायचे ते.
हा, बरोबर आहे.
जा, टुकलांगूट सकट घेऊन जा.
शेवगावला ये कशाला?
टुकलांगूट सकट घेऊन जा, टुकलांगूट सकट आणून द्या.
समाधान ढाकणे साहेब बोला, लवकरात लवकर कमेंट करा. जामखेडलाही? अरे का पागल झाला का काय तू? वेडाला का? वेड्यावानी का बोलतो रे तू? तीन जण वॉचिंग आला आहे तर कमेंट करा, बोला, कमेंट करा.
हा.
सचिन ढाकणे सर आलेले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत आहे. कान फडा देऊन टाकले त्यांच्याकडे. उरका लवकर. चला, सर्वांना गुड बाय. चलो ते टायर खोल एकदा. बरं सचिन ठेकन बोरके, सचिन ढाकणे, तुम्ही टायर खोलो, मी खोलतो टायर.